नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय खानदेश. मी अविनाश आपले सर्वांचे Khandesh real estate YouTube channel आणि आमच्या फेसबुक पेजवर हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आपण इकडे आलो आहोत धुळ्यातील गोंदूर तलावाला लागून चांडक फार्मच्या शेजारी असलेल्या गिरिवन ऑक्सीजन पार्क, म्हणजे गिरिवन ऑक्सिजन पार्कचे जे फार्म हाऊस प्लॉट्स आहेत ते बघण्यासाठी. तर आता आपण आलो आहोत गिरिवन ऑक्सिजन पार्कच्या अगदी मध्यभागी. हा संपूर्ण प्रोजेक्ट 7 एकरमध्ये बनलेला असून इथं 20-20 हजार स्क्वेअर फीटाचे फार्म हाऊस प्लॉट्स आहेत. बरेचसे प्लॉट हे सेल आउट आहेत, पण इकडं अजूनही 4 ते 5 प्लॉट शिल्लक आहेत. जर आपल्यालाही वाटतं निसर्गाच्या सानिध्यात येऊन राहावं, शेती करावी, काही स्वतःसाठी पालेभाज्या किंवा शेती करून पिकवावं आणि या सानिध्यात एक छानसं टुमदार फार्म हाऊस घर बांधावं, तर आपल्यासाठी जे प्लॉट बनलेले आहेत, आजच या गिरिवन फार्म हाऊसला व्हिजिट करा आणि ह्या प्लॉट्सला बघून एकदा खात्री करा. आणि जर आपल्यालाही वाटत असेल तर या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करून आजच माहिती घ्या. चला तर मग आता आपण या गिरिवन ऑक्सिजन पार्कमधील कृष्णस्थ या फार्म हाऊस प्लॉटला व्हिजिट करू आणि त्यांचा एक्सपिरियन्स या प्लॉटबद्दल जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, आता आपण गिरिवन ऑक्सिजन पार्कमधल्या या कृष्णस्थ फार्म हाऊस प्लॉटवर आलेलो आहोत बेसिकली, आणि आपल्यासोबत आहेत
सौ अदिती कुलकर्णी.
ओके, कुलकर्णी मॅडम. तर कुलकर्णी मॅडम यांनी साधारण हे सगळं एरिया डेव्हलप केलेला आहे आणि त्यांना या एरियाच्या म्हणजे ह्या फार्म हाऊस प्लॉटबद्दल त्यांच्याकडनं आपण बरीचशी गोष्ट आता जाणून घेणार आहोत आणि त्यांचं जीवन कसं चाललं आहे या फार्म हाऊस प्लॉटमध्ये ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, थोडं सांगाल आपण कसं हा प्लॉट कसा परचेस केला आणि सगळं काय?
2023च्या ऑगस्टमध्ये आम्ही ह्या विषयी आम्हाला माहीत पडलं.
ओके
त्यानंतर आम्ही इथे येऊन बघितलं. त्यावेळेस लक्षात आलं की ही आपल्या धुळ्यासाठी एकदम नवीन कन्सेप्ट होती.
ओके ओके
म्हणजे आम्ही ऐकून होतो, पण फक्त आपल्यापुरतं थोडंफार आपल्याला इथे काही करता येईल या हिशोबाने, मुख्य म्हणजे शहरापासून जवळ आणि आपल्याला आवाक्यात असेल एवढंच अर्धा एकरमधला हा प्लॉट म्हणून आम्ही हा खरेदी केला.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर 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 बरोबर
त्यानंतर मग हळूहळू आम्हीच आमचं, कारण कुठलंच बॅकग्राऊंड शेतीचं नसल्यामुळे आम्हाला काही तसं विशेष माहीत नव्हतं शेतीबद्दल किंवा कुठलंही काही, म्हणजे गार्डनिंगची हौस फक्त होती.
बरोबर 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 बरोबर
त्यानंतर मग आम्हीच आमच्या चुकांमधनं शिकत जाऊन मागच्या वर्षी काही थोडीफार वांगी वगैरे लावून असं शिकत शिकत आम्ही यावर्षी मात्र मोठ्या प्रमाणावर वांगी, टोमॅटो, भरताची वांगी, फ्लॉवर, कोबी, वालाच्या शेंगा हे सगळं आमच्या घरापुरतं केलंच. त्याच्याशिवाय पण मोठ्या प्रमाणावर निघत असल्यामुळे इतरांनाही देण्याचा आनंद आम्ही याच्यामधनं घेतोय.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि इथे आल्यानंतर आमचं लाईफ चेंजिंग काय असेल तर शुद्ध हवा, आणि त्याच्यामुळे आपण ज्याला म्हणतो की मन खूप प्रसन्न होत असल्यामुळे मानसिक जी आपल्यामध्ये सुधारणा होते म्हणा किंवा माइंडफुल आपण होतो, ते पण खूप अनुभवायला इथे मिळतं.
बरोबर बरोबर हो हो बरोबर
एक प्रकारची मानसिक शांती, नुसतं इथे जरी बसलो आपण तरी पक्ष्यांचे आवाज किंवा इतर चालणारी छान शुद्ध हवा, मोकळी हवा, यामुळे एक छान चैतन्य आमच्यामध्ये निर्माण झालं असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर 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 बरोबर
निरनिराळ्या प्रकारच्या पक्षी किंवा बारीक कीटक म्हणा किंवा कुठल्याही प्रकारच्या इकोसिस्टीम एक प्रकारची इथे डेव्हलप झालेली आहे, पक्षी त्याच्या येणारे हे वगैरे, त्यामुळे एक वेगळं चैतन्य या जागेमध्ये जाणवलेलं आहे.
बरोबर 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 बरोबर
आणि याच्यासाठी विशेष आभार मी विजय चांडक सरांचे मानेन की त्यांनी अशा प्रकारचं काहीतरी धुळ्यासारख्या शहरामध्ये आणलं, यासाठी खरंच त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
बरोबर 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 बरोबर. मॅडमांनी एवढ्या छानपणे ही जागा त्यांनी का घेतली आणि त्यांनी काय काय इकडं गोष्टी अनुभवल्यात या फार्म हाऊस प्लॉटच्या माध्यमातून. कसं असतं ना, जेव्हा आपण एखाद्या व्यवसायात किंवा नोकरीत रमलेलो असतो त्यावेळेला आपलं लाईफ खूप बिझी असतं आणि या बिझी लाईफमध्ये जेव्हा आपल्याला कुठेतरी एक छोटासा टाईम किंवा आपल्या परिवारासोबत काहीतरी वेगळं असं करावं, निसर्गाच्या सानिध्यात आपण आपला टाईम स्पेंड करावा, त्यासाठी आपल्याला असे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ऑप्शन नसतात. पण विजय चांडक सरांच्या माध्यमातून हे गिरिवन पार्क आणि हे फार्म हाऊस प्लॉट्स जे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मॅम कुलकर्णी मॅडम यांनी जो अनुभव घेतला आणि जे क्वालिटी लाईफ निसर्गाच्या सानिध्यात ते आज जगत आहेत, हा एक्सपिरियन्स आपण सुद्धा घेऊ शकतात. मोजके प्लॉट शिल्लक आहेत. जर आपल्याला वाटत असेल या गिरिवन पार्कमध्ये आपला हक्काचा फार्म हाऊस प्लॉट असावा तर आपण या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आजच संपूर्ण माहिती घेऊन या गिरिवन पार्कला भेट देऊ शकतो आणि त्यानंतर आपला हक्काचा प्लॉट आपण इकडे रिझर्व्ह करू शकतो.
एक गोष्ट
तत्पूर्वी आपण अजून त्यांच्याशी थोड्या गप्पा मारणार आहोत आणि त्यांचा हा संपूर्ण जो परिसर त्यांनी फुलवलेला आहे तो संपूर्ण परिसर आपण त्यांच्या माध्यमातून बघणार आहोत. मॅडम.
ओके, मी हेच सांगणार होती की आपण जे आता बोललो की मानसिक शांती वगैरे किंवा काय, हा तर आहेच, म्हणजे शारीरिकदृष्ट्या सुद्धा फायदा असा की इथे पिकवलेलं कुठलंही धान्य किंवा कुठलंही भाजी फळ हे पूर्णपणे नैसर्गिकरित्या पिकवलेलं आहे, याच्यावर कुठल्याही प्रकारच्या केमिकलचा मारा नाहीये.
बरोबर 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 बरोबर
ह्या जमिनीवर सुद्धा गेल्या म्हणजे चांडक सरांनी जेव्हापासून घेतले तेव्हापासून कुठल्याही प्रकारचं केमिकल मारलं गेलेलं नाहीये.
बरोबर बरोबर
त्यामुळे ह्या जमिनीतला ओलावा, आर्द्रता किंवा त्याच्यातली जी शुचिर्भूतता आहे जमिनीतली, की जी मायक्रोन्युट्रिएंट्स हवायला हवे ते तसेच आहेत.
बरोबर बरोबर
म्हणजे आजही तुम्ही जर थोडी माती खणली तर तुम्हाला तिथे गांडूळ किंवा सूक्ष्मजीव सापडणार, कुठल्याही प्रकारचा केमिकलचा.
बरोबर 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 बरोबर
त्याच्यामुळे ती भाजी किंवा ते धान्य खाणं तर चांगलं आहेच, पण त्यामुळे आपल्या मनस्थितीवर पण जो परिणाम होतोय त्याचा लाभ आम्ही घेतोय असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर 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 बरोबर. मॅडम, जेव्हा तुम्ही ही जागा घेतली अशा कुठल्या कुठल्या सुविधा होत्या ज्या तुम्हाला या गिरिवन पार्कमध्ये देण्यात आलेल्या आणि त्या सुविधांचा तुम्हाला व्यवस्थितपणे वापर करता आला?
हो, याच्यामध्ये पहिली सुविधा अशी होती की पूर्ण या प्लॉटमध्ये कंपाऊंड फेन्सिंग केलेलं होतं.
बरोबर. म्हणजे फेन्सिंगचा उपयोग असा आहे की वन्यजीव साधारण हा थोडा जंगल जवळ असलेला परिसर आहे, जवळच इकडे एक मोठा तलाव आहे, त्याच्यामुळे इकडे जंगली वन्य प्राणी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे जे काही कंपाऊंड या संपूर्ण प्लॉटला दिलेलं आहे, तुमच्या इंडिव्हिज्युअल प्लॉटला सुद्धा प्रॉपर फेन्सिंग आहे. त्यामुळे जंगली वन्य प्राण्यांपासून तुमच्या प्लॉटला संपूर्ण संरक्षण मिळतं. ही खूप महत्त्वाची सुविधा इकडे देण्यात आली. त्यानंतर मॅडम?
दुसरी महत्त्वाची म्हणजे कुठेही तुम्ही शेती घेणार तर तुम्हाला पाण्याची व्यवस्था असणं गरजेचं आहे.
बरोबर.
पण इथे या पूर्ण प्लॉटमध्ये एक मोठी विहीर आहे.
बरोबर.
विहिरीवर त्यांनी पंप बसवून मोठ्या टाकी पण आहे आणि त्या टाकीचं पाणी प्रत्येक प्लॉटच्या एंट्रन्सपर्यंत आणून ठेवलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही आत तुम्हाला जसं हवं तसं फिरवायचं.
बरोबर.
म्हणजे मुख्य पाण्याचा प्रश्न आमचा इथे सुटलेला होता.
बरोबर.
दुसरी गोष्ट, सगळ्या पूर्ण याला फेन्सिंग असल्यामुळे तिथे सुरक्षा रक्षक सुद्धा आहे.
बरोबर.
एक फॅमिली तिथे राहते.
बरोबर.
म्हणजे आम्ही जरी इथून गेलो तरी पण रात्री इथे कोणी येईल किंवा काही होईल ही कुठलीही शक्यता इथे नाहीये, ती नाकारली जाते पूर्णपणे.
बरोबर. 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 बरोबर.
हा दुसरा.
बरोबर.
त्याच्यामुळे इथे आम्हाला आमच्या घरी राहून कुठल्याही प्रकारचं आम्हाला टेन्शन नाही की इथे कोणी घुसेल का, कोणी आपली काही चोरी करेल का, काही इथे नसते चीज वस्तू पण काही थोडंफार असतं सामान ते चोरीला जाईल का, असं कुठल्याही प्रकारचं टेन्शन आम्हाला घरी बसून नाहीये.
बरोबर. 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 बरोबर.
म्हणजे इथे फक्त आम्हाला आनंद आणि आनंदच मिळतोय असं म्हणायला काहीच हरकत
बरोबर. बरोबर. या गिरिवन फार्म हाऊस प्लॉट्सच्या माध्यमातून आपल्यालाही असा आनंद हवा असेल तर आपण एकदा जरूर व्हिजिट करावा. आपल्याला वाटत असेल की अशा प्रकारचा प्लॉट आपल्याला हवा आहे तर आपण इकडे व्हिजिट करून चांडक सरांना भेटू शकतात आणि हा प्लॉट आपल्यासाठी घेऊ शकतात. तत्पूर्वी मी एक गोष्ट सांगेल, कुठलीही जेव्हा आपण अशा प्रकारची फार्म हाऊस प्लॉट्स घेत असतो त्यावेळेला त्याची सुरक्षितता आणि पाण्याची उपलब्धता खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि ती इकडं मुबलक प्रमाणात करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला विचार करण्याची जास्त आवश्यकता नाही. आपल्याला जर इच्छा असेल अशा प्रकारचा प्लॉट घेण्याची तर आपण जरूर इकडे व्हिजिट करू शकतात. तत्पूर्वी यानंतर आता आपण हा संपूर्ण परिसर कुलकर्णी मॅडमांनी कसा फुलवलेला एकदा पाहू आणि त्यांची क्वालिटी लाईफ कसं आहे ते सुद्धा आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला मॅडम.
नाही. या ठिकाणी आम्ही म्हणजे प्रयोग असा की आमचं नवीन कन्सेप्ट जे आहे multi layer multi farming, म्हणजे आहे त्या जागेचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला कसा करून घेता येईल.
Okay okay. अच्छा, म्हणजे कमीत कमी जागेत आपल्याला जास्तीत जास्त.
त्यानुसार जास्तीत जास्त.
हो.
हे तर आपण इथे बघितलं की इथे आम्ही वरच्या बाजूला मेथी, खालच्या बाजूला कोथिंबीर, असं ह्या झाडाचं जरी हे आलेलं असलं तरी ह्याचा उपयोग आम्ही असा करून घेतो.
अच्छा, बरोबर बरोबर.
हां, आणि इथे पाणी देऊन एकाच वेळी मेथी, कोथिंबीर, खालच्या बाजूला आम्ही हादग्याची रोपं सुद्धा लावलेली होती काही, ती काढून आता आम्ही दिली ज्यांना हवी होती त्यांना, म्हणजे जे इंटरेस्टेड लोक आहेत त्यांना.
हो. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. बरोबर.
त्यामुळे एकाच ठिकाणी दिलेल्या पाण्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आपल्याला उपलब्धता होते. याला आपण म्हणतो मल्टीलेअर मल्टी फार्मिंग.
ओके, खूपच सुंदर. ॲक्च्युली काय असं असतं ना की जेव्हा आपण फार्म हाऊस प्लॉट बोलतो तर त्यावेळेला तुमच्याकडे जागा मर्यादित असते. त्यावेळेला अशा प्रकारच्या कॉन्सेप्ट राबवून तिथून वेगवेगळ्या प्रकारचे पिकं ही घेतली जातात आणि आपल्या ज्या गरजा असतात, दैनंदिन गरजा भाजीपाल्याच्या, त्या याच्या माध्यमातून पूर्ण केल्या जातात. अजून आपण पुढे पाहू.
त्यानंतर जेव्हा इथे कुठल्याही प्रकारचं आपण केमिकल फवारणी करत नसल्यामुळे कुठल्याही रोपाला कीड किंवा कीटक आकर्षित होऊन त्या रोपाला खराब करतात किंवा त्या पिकाला खराब करतात, त्यासाठी आम्ही फक्त ट्रॅप्स वगैरे लावलेले आहेत.
ओके.
ही कोथिंबीर लावलेली आहे, ही नत्र पुरवण्याचं काम करेल ह्या मक्याला.
ओके Okay okay.
आणि बीट सुद्धा कंदमूळ जे पीक आहे, कंद पीक वर्गातलं पीक आहे, ते सुद्धा आपल्याला पोटॅशियम पुरवण्याचं काम इथे करणार आहे.
बरोबर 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 बरोबर.
त्यामुळे जी त्यांची गरज आहे ती कुठल्याही वरच्या केमिकलने न भागवता आपण नैसर्गिकरित्या पूरक पिकं घेऊनच ती भागवतो आहे.
ओके.
आणि ह्या एकाच टाकलेल्या ठिबक सिंचनाच्या नळीमुळे ह्या सगळ्यांना पाणी मिळतंय
बरोबर. म्हणजे कमीत कमी पाण्याने कमीत कमी जागेत आपण वेगवेगळ्या जास्तीत जास्त पद्धतीने आणि कीटकांपासून आपल्या पिकांना सुरक्षितता हो नैसर्गिकरित्या त्यांनी पुरवलेली आहे आणि इतकं छान कॉन्सेप्ट त्यांनी या टोटल त्यांच्या फार्ममध्ये राबवलेली आहे.
आणि कमी जागेमध्ये जास्तीत जास्त पीक आपण घेतो आहे. सुरक्षित आपण नैसर्गिकरित्याच पुरवतो आपण. येस. हां हां,
धन्यवाद मॅडम, आपण एवढी छान माहिती दिली, आपला संपूर्ण फार्म हाऊस प्लॉट आम्हाला दाखवला आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी एवढी छान छान माहिती दिली. <laughs> या खरं तर रिअल इस्टेट चॅनल आहे, पण त्याच्या माध्यमातून आमच्या व्ह्युअर्सला ही सगळी माहिती आणि ऑर्गॅनिक फार्मिंगबद्दल पण म्हणजे जाणून घेता आलं, त्याबद्दल आपल्या खूप खूप आभार मॅडम.
आभारी आहे.
तर आता आपण आलो आहोत गिरिवन ऑक्सीजन पार्क याचे जे ओनर आहेत श्री विजय चांडक सर, त्यांच्याकडून या कॉन्सेप्टबद्दल आपण थोडं जाणून घेऊयात आणि या प्लॉट्सला जर आपल्याला परचेस करायचं असेल तर आपण त्यांच्यापर्यंत कसं पोहोचू शकतो हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात.
आम्ही गिरिवन ऑक्सीजन पार्क ही कन्सेप्ट फक्त अशा लोकांसाठी लॉन्च केली आहे की ज्यांना निसर्गात राहायला आवडतं, त्यांना त्यांचं म्हातारपण, रिटायरमेंटनंतरचं आयुष्य हे निसर्गात घालवावं असं वाटेल, अशा लोकांसाठी आम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे. आम्ही इथला प्रोजेक्ट हा इन्व्हेस्टर लोकांना आम्ही विकत नाही. ज्या लोकांना हौस आहे, जे इथे येतील, झाडं लावतील, एक हिरवळ तयार करतील आणि इथला अगदी सेंद्रिय विषमुक्त भाजीपाला, विषमुक्त फळं हे स्वतःसाठी इथे निर्माण करतील आणि एक चांगली कम्युनिटी इथे तयार होईल. इथे आमच्याकडे 12 प्लॉट आहेत, 7 प्लॉट ऑलरेडी आमचे सेल आऊट आहेत, 5 प्लॉट शिल्लक आहेत. एक चांगल्या विचाराची 12 लोकं इथे यावीत आणि त्यांनी एक चांगली हिरवळ करावी आणि निसर्गप्रेमी अशी एक कम्युनिटी निर्माण व्हावी, अशा हेतूनेच आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी पहिले इथे यावं, इथे ही कन्सेप्ट समजून घ्यावी आणि त्याच्यानंतर जर घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर माझ्याशी माझा मोबाईल नंबर 9422310000 यावर संपर्क साधावा.
धन्यवाद सर. आज निसर्गाचा समतोल खराब होत चाललेला आहे आणि आपल्या या गिरिवन ऑक्सिजन पार्कच्या माध्यमातून 12 लोकांसाठी का असणार आपण जी निसर्ग शेती आणि फार्म हाऊस प्लॉटच्या माध्यमातून संधी निर्माण करून दिलेली आहे ती खूप खूप छान आहे. मी आशा करतो आमच्या व्ह्युअर्सला की जर आपल्याला कोणाला या धुळे शहरात फार्म हाऊस प्लॉटमध्ये इंटरेस्ट असेल आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे या निसर्गाच्या सानिध्यात येऊन झाडं लावण्यात, जगण्यात इंटरेस्ट असेल तर तुम्ही त्यांना अवश्य भेट द्या किंवा त्यांना अवश्य इकडे येऊन संपर्क साधू शकता. धन्यवाद.